चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहेत झणझणीत आणि गावरान पद्धतीचं पनीर, तेही माझ्या आईच्या हातचं. तिची स्पेशालिटी आहे ती अशा पद्धतीने पनीर बनवते, ते कसं हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. खायला अप्रतिम लागतं, नक्कीच एकदा ट्राय करून बघा. घरगुती रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल आणि आपल्या साहित्यामध्ये. चला तर मग बघूया. तुम्हा सर्वांचं माझ्या म्हणजेच Radhika recipe and vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण घरगुती रेसिपी ह्या शेअर करत असतो, तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण पनीर बनवणार आहोत आणि पनीरसुद्धा हे मम्मीनी घरीच बनवलेलं होतं, म्हणजे माझ्या आईने घरी बनवलेलं होतं पनीर. ते कसं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करा, तर मी तुमच्यासोबत तोही व्हिडिओ नक्की शेअर करेल. तर पनीर आपल्याला व्यवस्थित आपल्याला हवं तसे त्याचे व्यवस्थित असे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. जाड पातळ हे आपल्या आवडीवर असतं. तर माझ्या मुलांना तर पनीर हे खूप आवडतं, म्हणजे त्यांना पनीर कापून फक्त फ्राय जरी करून दिले, त्याच्यावर फक्त नमक टाकून, तरीही माझी मुलं आवडीने खातील, इतकं त्यांना पनीर आवडतं. तर पनीरची रेसिपी ही आज मी शेअर करते आहे, ती आहे माझ्या मम्मीची रेसिपी, जे की ती बनवते त्या पद्धतीने आणि आईच्या हातची चव म्हणजे मी तुम्हाला काय सांगणार, अप्रतिम असं पनीर ती बनवते. आणि तिने मला ही रेसिपी शेअर केली होती, जे की आपण हॉटेल स्टाईल पनीर खातो त्यापेक्षा अगदी वेगळं असं हे पनीरची रेसिपी आहे. नक्कीच तुम्हीसुद्धा ही ट्राय करून बघा. व्हिडिओ हा तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण यामध्ये मी तुम्हाला काही ट्रिक्स आणि ट्रिप देणार आहे, ज्या की तुम्हाला तुमच्या कुकिंग याच्यामध्ये यूज करण्यासाठी यूजफुल ठरतील. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये आपण जे पनीरचे काप करून घेतलेले आहेत ते व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही पूर्ण ते सोनेरी रंगाचे होईपर्यंत फ्राय करून घेऊ शकतात किंवा जर तुम्हाला मीडियम फ्राय करायचे असतील तर तुम्ही तसेही करून घेऊ शकतात. काही जण तर पनीर बिना फ्राय करतासुद्धा भाजीमध्ये वापरतात, त्या पद्धतीनेही तुम्ही वापरले तरीही चालेल. पण यामध्ये मी तुम्ही बघू शकतात फक्त हलके फ्राय हे करून घेणार आहेत पनीर आणि ते व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर, म्हणजे मला जास्त फ्राय नाही करायचे त्यामुळे मी थोडेसे फ्राय करून ते काढून घेणार आहेत. हे तुम्ही बघू शकतात, मी फक्त त्याला नॉर्मल फ्राय केलं आणि पनीर हे व्यवस्थितरित्या काढून घेणार आहेत. आणि त्याच तेलामध्ये आपण मसाल्याची तयारीही करून घेणार आहोत. आपण जी गावरान पनीरची भाजी बनवणार आहोत त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे कांदे. आपण एक मीडियम साईजचे 3 कांदे उभे असे व्यवस्थित हे कापून घेणार आहोत. एकसारखे उभे कांदे आपल्याला यामध्ये कापून घ्यायचे आहेत.
ह्या भाजीला पूर्णपणे आईच्या हाताची चव आहे आणि रेसिपीसुद्धा खूप सुंदर आहे. तुम्ही नक्कीच ही रेसिपी पूर्णतः बघा आणि तुम्ही स्वतः बनवून बघा, नक्कीच तुम्हाला अशा पद्धतीची पनीरची भाजी ही आवडेल. तुम्ही बघू शकतात मी कांदे उभे व्यवस्थित स्लाईस करून घेतले होते आणि ते मी व्यवस्थित त्याच तेलात ज्याच्यामध्ये आपण पनीर फ्राय केलं होतं त्या तेलामध्ये आपण ते कांदे तळण्यासाठी म्हणजेच नॉर्मल करण्यासाठी ठेवलेले आहेत. कांदे पूर्ण गोल्डन, एकदम डार्क गोल्डन होऊन द्यायचे आहेत. जसं की आपण मसाले बनवतो, मसाल्यासाठी जसं कांदा तयार करतो तशा पद्धतीने आपण हा कांदा तयार करून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर तो आपण व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला लागणारं साहित्य आहे ते म्हणजे आपलं आहे खोबरं. ते खोबरं आपल्याला तेलामध्ये, त्याच तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची आपल्याला झंझट नाही, एकदम कमी वेळेमध्ये आणि खूप छान चवीची ही भाजी तयार होणार आहेत. आपण सर्वप्रथम पनीर त्यामध्ये तळून घेतलेले, त्यानंतर आपण कांदा तळून घेतलेला आहे आणि त्यात आपण खोबरं हे ॲड केलेलं आहे. खोबरंसुद्धा आपण जसं कांदा आपण फ्राय केलेला त्याचप्रमाणे खोबरेसुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायचे आहेत. मंद आचेवर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला फ्राय करायच्या आहेत, नाहीतर गॅस मोठा करायचा आणि सर्व जाळायचं आणि भाजीची चव बिघडवायची आणि मग म्हणणार की तुम्ही रेसिपी चुकीची सांगितली. त्यामुळे रेसिपी नक्की शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. तुम्ही बघू शकतात कांदासुद्धा आणि खोबरंसुद्धा कशा व्यवस्थित पद्धतीने हे फ्राय झालं आहे. मम्मीला तर नक्की घाई झालेली होती, त्याच्यामुळे मम्मीनी नक्की मसाल्यात दळायला कुठले कुठले इन्ग्रेडियंट घेतले ते तिच्याकडनं दाखवायचे राहून घेतलेत, पण मी तुम्हाला सांगते. त्यामध्ये आपण घेतलेलं आहेत आलं, लसूण, खोबरं आणि कांदा आणि कढीपत्ता, बस एवढेच पदार्थ आपण त्या मसाल्यात घेतलेले आहेत. आणि त्याचं व्यवस्थित असं चिकनसर मऊसूत वाटण हे आपण पाणी घालून तयार करून घेतलेलं आहेत. त्यानंतर आपण जे तेल घेतलेलं होतं फ्राय करण्यासाठी त्यामध्ये आपण तेल आपल्याला हवं तेवढं वाढून घ्यायचं आहे आणि ते गरम झालेलंच आहे, तर त्याच्यामध्ये कढीपत्ता मस्त तडतडण्यासाठी टाकून द्यायचा. कढीपत्ता तडतडला की आपण जे मसाला दळून घेतलेला आहे, ज्याचं आपण वाटण तयार केलेलं आहे, ते वाटण आपण व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा वाटण सांगते. वाटणामध्ये आपण तळलेलं खोबरं, त्यानंतर तळलेला कांदा, त्यानंतर आलं, लसूण आणि कढीपत्ता आपण घेतलेला आहे. हे आपल्याला आपण दळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण बघतोय की आपलं मौसूद वाटण हे छान तेल सुटलंय, तर त्यानंतर आपण याच्यामध्ये आपला घरचा मसाला, जो की घरीच आपण सर्व बनवतो, काळा मसाला, तो आपण यामध्ये वापरायचा आहे. आता याच्यामध्ये तिखटानुसार आपण किती तिखट आपल्याला आवडतं आणि आपली चवीनुसार आपण याच्यामध्ये ॲड करायचं. आता आमच्या घरात जसं लागतं तसं ॲड केलेलं आहे. 2 चमचे मी मस्तपैकी त्याच्यामध्ये गरम मसाला ॲड केलेला आणि गरम मसाला हा आपण जे वाटण केलेलं आहे त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचं व्यवस्थित तेल सुटेल आणि मसाल्याचा अर्क हा आपल्या वाटणाला लागेल. तुम्ही बघू शकतात किती सुंदर असं तेल हे याला सुटलेलं आहे. आणि त्यानंतर आपण चवीनुसार मीठ हे त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आपण मीठ ॲड केल्यावर सुद्धा व्यवस्थित आपण मसाला हा परतून द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं नॉर्मल असं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आपले सर्व मसाले फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करत आहोत सुहानाचा पनीर मसाला. 10 रुपयाचं पॅकेट आहे. फक्त 10 रुपयाच्या पॅकेटमध्ये आपली इतकी सुंदर पनीरची भाजी रेडी होते. ॲप्रॉक्स 4 जणं ह्या भाजीमध्ये आरामशीर जेवण करतात. इतकी सुंदर आणि चविष्ट आणि झटपट होणारी ही अशी रेसिपी आहे. हा मसाला आपल्याला व्यवस्थित शिजून द्यायचा आहे. म्हणजे आपण पहिले पण आपला जो काळा मसाला आणि वाटण होतं ते आपण शिजून घेतलेलं होतं आणि त्यानंतर आपण सुहानाचा मसाला ॲड केलेला आहे. तुम्ही बघू शकतात किती सुंदर अशी तरीही सुटलेली आहे आणि काळा मसाला अगदी अप्रतिम याच्यामध्ये शिजलेला आहे. बघू शकतात तुम्ही, तुम्हाला टेक्चरवरनं समजत असेल की किती सुंदर अशी ही भाजी आपली तयार होत आहे. तर नक्कीच तुम्ही ही भाजी ट्राय करा आणि आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी आम्ही ट्राय केलेली आणि ती आम्हाला नक्कीच आवडलेली. आणि त्यानंतर आपण यामध्ये ॲड करत आहोत आपल्याला हवं तसं पाणी. म्हणजे जर तुम्हाला ग्रेव्हीदार हवी असेल तर तुम्ही पाणी कमी वापरा आणि जर तुम्हाला पातळ हवी असेल आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ती पातळ बनवली तरीही चालेल. आता घरामध्ये जशी लागते त्या पद्धतीने मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. पाणी ऑप्शनल आहे, तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर मी त्यामध्ये आपण जे पनीर फ्राय करून घेतलेले होते ते टाकून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात, कोणी म्हणणार नाही की ही पनीरची भाजी आहे. व्हेजवाल्यांसाठी तर अप्रतिम आहे ऑप्शन हा, की आपण नॉनव्हेज जे पण नॉनव्हेज खातात त्यांना तर भरपूर सारे ऑप्शन असतात, पण व्हेजवाल्यांसाठी एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे त्यांचं व्हेज मटन. <laughs> बरोबर ना? खूप सुंदर अशी ही भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. तो ही आहे माझ्या आईची रेसिपी, गावरान रेसिपी आहे, पण नक्की ट्राय करा. आपल्या मटणाला पण मागे टाकेल अशी गावरान रेसिपी आहे. तुम्ही बघू शकतात, कोणी म्हणणार नाही की ही व्हेजवाल्यांसाठीची भाजी आहे. चला तर मग आपण प्लेटिंगला सुरुवात करूयात. मस्तपैकी पनीर, त्याचा रस्सा आणि त्याची तर्री आपण ही काढून घेतलेली आहेत. आईच्या हातची चवेला कंपॅरिझन कोणत्याच भाजीला होऊ शकत नाही. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान भाजी लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.